हो नाही हो नाही करता करता चार्वी चाललेली आहे ट्रिपला. चार्वी बघ इकडे. चार्वीच्या मैत्रिणींचा खूप आग्रह झाला चार्वीला, सर्व एकत्र चाललेत आज. बॅगेत घेतलेत चार्वीने पुऱ्या, चॉकलेट आणि स्वेटर. स्वेटर घेणार आहे ना? तसं लवकरच याल तुम्ही. आता पाऊस पण पडला म्हणजे गारवा तर असेलच हवेमध्ये. ओवी पण उठली होती चार्वीला बाय बाय करायला, पुन्हा जाऊन झोपली. माझ्याबरोबर उशिरापर्यंत जागी होती ओवी.
काल अं, कालच्या म्हणजे त्या दिवशी पाऊस पडला तेव्हा पण तुम्ही झाले
परवा दिवशी रात्रीचे पावणे एकला. काल आम्ही एक वाजेपर्यंत जागे होतो दोघे पण.
का?
काम करत होते आणि ओवी शेवटपर्यंत जागी होती. आता वाजलेत सव्वा सात आणि चार्वी निघेल आता पाच मिनिटामध्येच. चार्वीला रिसीव्ह करायला तिची मैत्रीण येणार आहे आणि स्कूलमधून बस आहेत त्यांना. चार्वी निघाली आहे आता जाण्यासाठी. बाय चार्वी, व्यवस्थित जा आणि खूप एन्जॉय कर. Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पा चरणी प्रार्थना. सकाळी बघितलंच असेल तुम्ही, आज चार्वी गेलेली आहे ट्रिपला आणि एकच दिवसाची तिची ट्रिप आहे. तर त्या दिवशी व्हिडिओमध्ये चाललं होतं, मी तुम्हाला बोलली होती की ती काही जाणार नाही आहे ट्रिपला, परंतु तिच्या टीचरचा कॉल आला मला आणि काल तिच्या मैत्रिणींचा देखील कॉल आला की आम्हाला एकत्र सर्वांना टाईम स्पेंड करायचा आहे, तर पाठवा तिला. तर चार्वीला देखील मी आज पाठवलेलं आहे ट्रिपला आणि तिच्यासाठी रात्री बनवल्या होत्या मी बिटाच्या पुऱ्या, तर त्या देखील मी तिला दिलेल्या आहेत. आणि आता ओवी गेली आहे स्कूलला, ओवीची एक्झाम सुरू आहे, तर ती आता येईलच दुपारी. तर ती येण्या अगोदर म्हटलं घरामधील जी काही कामे माझी पेंडिंग राहिलेली आहेत तर ती करून घेते, कारण एक दोन दिवस झाले सतत माझं तेच चाललं होतं, ही कामं करायची ती कामं करायची, पण कामं काय माझी पूर्ण झालेली नाही आहेत. जसं टेलरिंगच्या बाबतीत होतं की जेव्हा कस्टमरला मला ब्लाऊज द्यायचं असेल तर मी ते करून घेते, पण आता मला काही घाई नाही आहे, कोणाचे ब्लाऊज असे अर्जंट द्यायचे नाही आहेत, तर म्हटलं आज घरामधलीच कामं आहेत तर ती आवरून घेते. तर आता मी जाते किचनमध्ये. आज माझी सर्व कामे मिक्सरवरतीच आहेत, म्हणून मग मी सर्वात अगोदर इथे तूप बनवून घेणार आहे. त्यासाठी माझी इथे साय जमा झालेली आहे तांब्या भरून आणि त्यानंतर मी ग्लासामध्ये देखील साय जमा केलेली आहे. तूप बनवण्याच्या आदल्या दिवशी मी फ्रीजरमध्ये ठेवलेली साय काढून फ्रीजमध्ये ठेवते आणि त्यानंतर मग त्याचं लोणी काढून घेते. तर इथे मी दोन बॅचमध्ये लोणी काढून घेणार आहे. आज मी इथे साधंच पाणी वापरणार आहे, कारण सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, तर पाणी पण तसं थोडं थंडच असतं.
सुरुवातीला मी नुसती साय फिरून घेते मिक्सरला आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याचं लोणी तयार करून घेते. तर हेच आता माझं इथे तयार झालेलं आहे लोणी आणि त्यातलं पाणी जे उरलेलं आहे तर तेच मी पुढची बॅच फिरवण्यासाठी पाणी वापरणार आहे. सर्व सायचं मी इथे लोणी तयार करून घेतलेलं आहे आणि आता मी तो गॅसवरती तूप बनवण्यासाठी ठेवत आहे. तर एवढं माझं इथे लोणी तयार झालेलं आहे. तर एका बाजूला लगेचच म्हटलं आता धने पावडर माझी संपलेली आहे तर ती देखील करून घेऊयात. मी डीमार्टमधून धने आणलेले आहेत आणि ते पॉकेटमध्ये पॅक आहेत, परंतु त्यामध्ये काही कचरा वगैरे आहे की नाही हे मला चेक करायचं होतं. तर मी सर्वात अगोदर ते परातीमध्ये काढून घेतले तर त्यामध्ये बिलकुल पण काही कचरा नव्हता. आणि लगेचच मी ते गॅसवरती कढई ठेवलेली आहे धने भाजण्यासाठी आणि एका बाजूला तूप देखील आहे ठेवलेलं, तर ते देखील मला चेक करता येतं. तर माझी तुपाची आणि धन्यांची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, जर कोणी बघितली नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की बघा. धने पावडर तयार करण्यासाठी मी हलकुंड वापरत असते. तर एक अख्खा हलकुंड होतं तर ते मला अर्धा किलोला अर्धच वापरायचं होतं. त्याचे मला छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे होते, कारण मिक्सरला फिरवताना मग मिक्सरचं भांडं खराब होऊ नये यासाठी तुकडे करायचे आणि थोड्याशा तेलावरती त्याला पण भाजून घ्यायचं असतं. तर सर्वात अगोदर मी ते धने भाजून घेत आहे. धने हलकेसे गरम झाल्यानंतर आपल्याला काढावे लागतात आणि दुसऱ्या बाजूला मी ते तूप देखील हलवून घेत आहे. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूला दोन्ही माझी कामे चालू होती. धने हलकेसे गरम झालेले आहेत तर आता मी ते काढून घेते आणि याच कढईमध्ये मग जे हलकुंडांचे तुकडे मी तयार करून घेतलेले आहेत तर थोड्याशा तेलावरती परतून घेत आहे. त्यानंतर त्यामध्येच हिंगाचे तुकडे देखील घालून ते देखील परतवून घेतलेले आहेत आणि सर्व धन्यांमध्ये मी ते काढून घेतलेले आहेत. मी इथे मिक्सरचं छोटं भांडं आहे तर ते वापरणार आहे धने पावडर तयार करण्यासाठी. ते इथे बघू शकता माझं तूप देखील थंड झालेलं आहे, ते मी डब्यामध्ये काढून घेतलं आणि धने पावडर देखील माझी इथे तयार करून झालेली आहे. तर आता तूप थोडंसं गरम आहे म्हणून मी डब्याला झाकण वगैरे काही लावलेलं नाही आहे आणि धने पावडर देखील थंड होऊ दिलेली आहे आणि त्यानंतरच मग ती बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे. अशा प्रकारे माझी दोन तीन दिवसाची पेंडिंग जी कामे बाकी होती तर ती मी आता करून घेतलेली आहेत. कांदे थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत आणि वाटण करायचं बाकी आहे तेवढं फक्त. तर मिक्सरला पण आराम पाहिजे, कारण त्यावरती लोणी बनवून घेतलं, त्यानंतर धना पावडर बनवून घेतलेली आहे तर ती देखील थोडीशी अशी कोमट कोमट आहे. तर नंतर मग मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि तूप पण थोडं कोमट आहे तर त्याला आता झाकण न लावता डब्बा तसाच ठेवून देणार आहे. नंतर मग वाटण वाटून झाल्यानंतर थोडं मला एडिटिंगचं काम आहे ते करून घेणार आहे. तोपर्यंत ओवी पण येईल, मग नंतर थोडा आराम करेल आणि मग बाकीची कामे.
बरेच दिवसानंतर ओवी या टायमाला घरी आहे आणि आता ती चहा पित आहे निवांत, कारण बऱ्याच दिवसानंतर तिला चहा प्यायला मिळालेला आहे. त्याचं कारण असं आहे की तिला ट्युशनला सुट्टी आहे आणि ज्या ट्युशनच्या टीचर आहेत तर त्याच चार्वीच्या क्लास टीचर आहेत आणि त्या देखील चार्वीबरोबरच गेलेल्या आहेत ट्रिपला. तर आता त्या येणार पण आहेत, आता झालं टाईम त्यांचं येण्याचं. आणि आमच्या इथेच सोसायटीमध्ये वरती हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, जे गुरुवारचं उद्यापन आहे, तर तिथे आम्हाला जायचं आहे. तर ओवीला मी घेऊन चाललेली आहे. आता तयारी करतो आणि आम्ही जाऊन येतो. जर चार्वी तेवढ्यात आली तर तिला जर यायचं असेल तर तिलाही घेऊन जातो, नाहीतर मग आम्ही दोघी जातो. येतेस ना बरोबर?
हा.
चला मग तयारी करा. चल मग नंतर तुझा अभ्यास घेईल राहिलेला पण. आता हिचा उद्या पेपर नाही आहे, परवाच आहे ना, मराठी पेपर आहे ना परवाचा.
अभ्यासाचं काहीच नाही एवढं. मराठीचं सगळं झालं आमचं.
तुमचं झालंय पण मला घ्यावं लागणार आहे ना. चल तयारी कर, चल.
ट्युशन मध्ये पण मराठीचं झालं.
जास्त चहा नसतो प्यायचा, थोडासाच पिले ना, चल भात झाला थोडा वेळ.
स्लो स्लो पिते. एवढं एवढं. आवाज.
आणि मोबाईल हातात दे इकडं. काय करत होती मोबाईल बरोबर?
य
दीदी येते ना, चल आता
नाही,
येते, नाही काही नाही.
ते आली तर लवकर.
आल्यावर मग तिच्या गप्पा टप्पा चालू होतील, काय काय एन्जॉय केला त्यांनी. कारण मी पण अशी लहानपणी जायची ट्रिपमध्ये आणि त्या आठवणी अजून पण आहेत. माझी पहिली ट्रिप तर जेव्हा मी चौथीला होती आणि पाचवी ते सातवीपर्यंतची ट्रिप गेली होती पुण्याला, तर त्यामध्ये मला घेऊन गेले होते.
माझ्या पहिल्या ट्रिप पण नाही अजून.
आणि ताई तेव्हा पाचवीला होती, मी चौथीला होती. अजून पण ते माझ्या लक्षात आहे.
चौथीला होते तेव्हा तू?
तेव्हा मी चौथीला होती.
मला पण नाही पाठवलं.
हा मग चौथीला तू तिसरीला आहे ना.
आता मी चौथीला गेले होते, मला पाठव.
आज चौथीला, हा तू पण चौथीला गेल्यावरच पाठवेल. हिला पाठवलं नाही ट्रिपला कारण वॉटर पार्क होता तिथे आणि ही अशी आहे की नजर चुकून लगेच कुठे पण गेली असती, म्हणून बोलली या वर्षी नको जाऊ, आता पुढच्या वर्षीपासून ओवीला पण पाठवणार आम्ही ट्रिपला.
पक्का ना?
हा मग त्यासाठी तू पण पैसे जमा करायचे.
माझ्याकडे माझे तर चारशे रुपये उरले, पाचशे उरले.
हा मग अजून त्यामध्ये हा त्यामध्ये पण थोडं थोडं आता पैसे ॲड करायचे आणि मग ट्रिपचा खर्च काढायचा स्वतःचा स्वतः.
आणि मला आईने पाच पाचशे रुपये दिले आणि चारशे रुपये,
हा मग झाले किती झाले मग?
नाईन हंड्रेड रुपये.
व्हेरी गुड. मग बरोबर येते मला तुला काउंटिंग.
आता फक्त एक हंड्रेड रुपये उरले.
मग येते येते काउंटिंग येते. मग ते पैसे आहेत ना, मग आता ते पुढच्या वर्षासाठी.
मग नंबर्स मी एवढे का शिकते मम्मा? कशाला शिकते? आणि पप्पा पण मला देणार आहे फाय हंड्रेड रुपये.
हम्म. हा आणि ते पैसे काय करायचे, गल्ल्यामध्येच टाकायचे.
आता पेन गल्ल्यामध्ये माझे सगळे पैसे.
हम्म. हा मग तसेच ठेवायचे, जमा करायचे पैसे. मग आपल्याला असं कुठे फिरायला जायचं असेल, आता आपण फ्रेश होऊन घेऊया. चला चला चला, उशीर होते बघ किती वाजले, चला. <laughs>
ठीक आहे.
मग थकली की नाही?
नाही.
नाही थकली ना? आम्ही चाललो वरती, येते का तू?
कुठे?
वरती काय का नाव तिचं? पियू पियू पियूच्या घरी नाही, हळदी कुंकू आज गुरुवार.
बड्डे पूजन
थकली असेल तर फ्रेश हो, आम्ही जाऊन येतो लगेच.
मी नाही.
मग ठीक आहे, फ्रेश हो जा मग, नंतर मग गमती जमती सांग ट्रिपच्या.
वाटलंच होतं. मम्मी चार वर्ष चौथीला असताना गेली पिकनिकला, आता मला पण जायचंय.
चला चल चल आवर तू, तुझं केस राहिलेत ना विंचरायचे, तू येतेस ना?
तर ते गेलंच ना.
हा मग चला.
पण चौथीला पिकनिक नाही होणार. ॲन्युअल फंक्शन.
त्यासाठी महिला फेल व्हायला लागेल एक वर्ष, मग ती चौथीला गेल्यावर जाईल ना. मग आता कसं काय ग, आता पुढच्या वर्षी तर तुझं ॲन्युअल डे असणार आहे.
मग मी फिफ्थला गेल्यावरती जाईल.
मॅन्युअल.
पण मी तर फोर्थला असताना गेली होती.
आपण मी तुझ्यापेक्षा मोठी आहे ना मग.
ठीक आहे चला, नंतर गप्पा मारा. जा फ्रेश हो चारवी, नंतर मग आम्ही चाललो. झालं ना, चल ग. एवढी मोठी कानातले घालते ओवी का ग?
सगळं संपलं,
म्हणते काय पुऱ्या नको, एवढ्या कशाला दिल्या मला? आणि आणि आवडल्या का?
सगळं नाही संपलं.
नाही आवडल्या.
Find your money.
आणि ओवी ओवी म्हणते काय मला कशाला पुऱ्या देते, देऊ नको त्या पुऱ्या, मला नाही आवडल्या. आता हे काय पैसे का किती संपवले? फक्त फोर्टी रुपीज.
Twenty chips, ट्वेंटीचे ice cream.
<laughs>
अरे आज आम्ही एवढी आईस्क्रीम खाल्ली. वैष्णवीने एकदाच आईस्क्रीम खाल्ली, मग तिला सर्दी झाली, तिने नाही खाल्ली. मी समीक्षा दिया तीन तीन चार पाच चक्कर मारून आलो त्या आईस्क्रीमचे, आणि फ्री मध्ये होती ते खाल्ली पहिले. गुलाबजामुन दोन वेळा खाल्ला आणि चार वेळा आईस्क्रीम खाल्ली.
सेम टू सेम मी आम्हाला स्कूलमध्ये खायला भेटला.
मग नंतर मग कोण घ्यायला गेला आईस्क्रीमचं, मग त्याचे पैसे द्यायचे होते.
आता तुझ्या ट्रिपच्या गमती जमती नंतर ऐकते. चल ग ओवी. मी इथे तयार झाली आहे वरती जाण्यासाठी आणि अजून चारवी काय फ्रेश झालेली नाहीये. तर तिला झालंय केव्हा ती सांगते मला ट्रिपच्या गमती जमते. तर तिला म्हटलं आल्यानंतर सर्व सांग, आता मी जाऊन येते, कारण आल्यानंतर पुन्हा मला भाकरी आणि भाजी बनवायची आहे. मिस्टर बहुतेक घरी येतील आज आणि उशिरा येतील, तर कदाचित मग उशिरा आल्यावर ते जेवत नाही, म्हणून मग त्यांच्यासाठी मी एक दोन भाकरी एक्स्ट्रा करून ठेवते. तर आता जाते पहिले वरती आणि जाऊन येते, तोपर्यंत तू फ्रेश हो.
अरे पॉपकॉर्न तर एक, अरे
आता नंतर ऐकते ना, अगं त्या काकी थांबल्यात माझ्यासाठी.
अरे आम्ही सगळ्यांचे सगळ्यांचे पैसे एकत्र पकडले ना, तरी पण तेवढे पैसे होतच नाही.
ठीक आहे चल ऐकते नंतर, चल.
ते पॉपकॉर्न गेले.
सफेद पिवळा घेतोय आम्ही.
काय हो का?
हा पिवळा आहे, पिवळा आहे. हो.
घ्या.
काही.
त्या ताईंनी हे वाण दिलेलं आहे आम्हाला, छान आहे प्लेट, फळ, फूल आणि पुस्तक. त्या ताईंकडून मी जाऊन आली आणि आता साडेसात वाजून गेलेले आहेत. तर आता मला भाकरी आणि भाजी बनवायची. तर भाकरी बनवण्याआधी मी भाजी घेते बनवून. तर मूग इथे मी भिजत घातले होते, त्याचीच आता भाजी बनवून घेते आणि नंतर भाकरी बनवते. तर भाकरी बनवलं की मला पण बरं पडतं, कारण झटपट होऊन जातं. आणि दुपारीच वाटण देखील करून ठेवलेलं आहे. तर मुगाच्या भाजीला वाटण, त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली की खूप छान होते भाजी. तर त्यामध्ये काही आपण घालू शकतो, वांगं घालू शकतो किंवा मग बटाटा देखील. तर आता माझ्याकडे वांगं वगैरे आहे, तर मी आता ते सर्व घालते त्यामध्ये, बटाटा वांगं, आणि मग भाजी बनवते.
और बाद में टेन थर्टी के बाद मूवी देखने के लिए गए और वन थर्टी तक मूवी देखी. हेलो, अरे वो क्या थी क्या थी मम्मी मूवी का नाम क्या होता?
एस एम
सैम.
सॅम, हां सॅम,
सैम सैम क्या है?
सॅम
सैम.
सॅम काय होतं मला पण नाही आठवत आहे.
अरे वो सैम कुछ तो था उस मूवी का नाम. अरे वो टू थाउजेंड सिक्सटीन सेवनटीन की थी मूवी. हाँ, पूरा एजुकेशन बेसिस पे, पूरा आर्मी पॉलिटिकल वगैरह सब कुछ बताया उसमें. यस. अरे नहीं दिए हम लोग ब्रेक में गए ना, हम समीक्षा, मैं, दिया, वैष्णवी, पॉपकॉर्न का प्राइस पूछने. कितना पता होगा, गेस कर.
दस लाख रुपये.
नहीं नहीं, थ्री हंड्रेड एंड थर्टी. तो पॉपकॉर्न लेने के लिए, तो पॉपकॉर्न लेने के पहले मिलन सर आके बोल रहे मूवी चालू हो गई, तो भाग के भाग के गए, वो भी पाँच दस मिनट हमारे वैसे ही मिस हो गए मूवी. हाँ, और हम नहीं ली पर बात सुन ना, दिया ने पॉपकॉर्न लाए थे बट बैग में रखे थे वही. और ice cream ice cream seventy rupees की थी.
वो हमारा नॉर्मल आते हैं थर्टी फोर्टी रुपीज का कौन, वो उसमें भी एक ही फ्लेवर ओरियो का. क्या? हाँ हाँ, अ, मैं क्या बता रही थी और? हाँ, और दो तीन घंटा हमने डांस ही किया. अरे आए और तीन बजे हमने लंच किया और लंच में कैसे बताऊँ, पनीर था, दाल था, राइस था, चपाती थी, सैलेड था, पापड़ था और क्या था, हाँ इतना ही था. हाँ, और बाद में अ, गुलाब जामुन भी था और आइसक्रीम भी थी. हमने दो <laughs> बार जाके गुलाब जामुन लिया और तीन चार बार जाके आईस्क्रीम खाई और बाद में वो होने के बाद फिर से हाँ बाय. ती दोन मिनिटानंतर कॉल नव्या.
कोण आहे नव्या ना?
ती बोलली बरं झालं मी आई आली नाही पॉपकॉर्नचं प्राईज.
पॉपकॉर्नचे प्राईज ऐकून का? पण मूवीज होती, मूवी होती, पुन्हा लंच चांगला होता ना. आणि तू हे पण बोललीस ना, मंचुरियन होतं ना?
हा हा ते नाही, मंचुरियन
हां. सगळं सर्व डिटेल तिला दे आता. टीचरला सांग ना फोटो पाठवून द्यायला.
इथे होता.
हम्म. तू दिसतच नाही.
या रो मध्ये रिकाम आहे.
नाही, त्या मी अगोदरचे तो फोटो आले ना, त्यात तुला शोधत होती पण तू दिसतच नव्हती मला.
इथे पण कुठेतरी, इथे कुठेतरी आहे. हे बघ, इथं श्रुती आहे ना, मी ते हे टीचर आहेत. मी कुठे आहे बी? हे बघ, हे बघ, मी नाही आली, दिया आली म्हणजे तिथं होती इथं.
<laughs>
दाखव तू कुठं?
मी नाही आली. हा हे बघ काय होता,
सॅम.
सॅम बहादूर, सॅम बहादूर.
बहादूर बहादूर. हाँ ये खाना था, ये गुलाब जामुन था, ये मंचुरियन था, हे नाचत होते, हे सगळं तिचं होतं.
हां.
हा टीचरचा फोटो, टीचर. हा हे बघ, अरे आम्ही फोटो खेचलेला ते पण आहे.
वैष्णवी
हे लास्टला खेचला निघताना, हे टीचर्सनी खेचलेले सगळे,
तर नंतर बघते मग, मला भाकरी चालल्यात.
सगळा टीचरचा.
चल, माझी भाजी भाकरी बनवून झाली आणि त्यानंतर आता इथे मी पाणी आलंय तर पाणी भरून घेतलं. तर आज दूध देखील घासून घेतलेले आहे पितांबरीमध्ये. तर तिला ओढणी बांधायची बाकी आहे अजून. आणि आता इथे ही भांडी आहेत सर्व, मी ती घासून घेते. अजून आम्ही जेवलो नाही आहेत, मुली म्हणाले थांब नंतर जेवू. तर म्हटलं आता जेवायच्या अगोदरच ही सर्व भांडी झाली म्हणजे नंतर मग भांडी कमी पडतील घासायला, म्हणून मग मी आता भांडी घासून घेत आहे.
खाली आहे बघा स्टीलच्या डब्यामध्ये.
कशाला
मम्मा आमच्यासाठी पिकनिक नाही लावून देत ती.
कशाला कशाला लावायचं तिथं?
अगं चारू लावू दे ना तिला क्लिप.
अरे मी आज लावलं तोच कशाला लावतो दुसरं कुठे
तोच तो दोन होते ना तसे.
अरे कुठे तरी पाहिजे ना मला लावता. ना कुठं लिहिलं?
नाव कुठे लिहिले का दाखव.
लिहायला लागल तर
हे दे नाव लिहून टाक चल क्लिपवर. मध्ये तुला मी उद्या आणेल जत्रेमधून. जत्रेला जाऊ का उद्या क्लिप घ्यायला?
मला भारी लावलेलं आहे.
मला पण नाही आता.
तुला पण यायचं, आम्ही जाऊ तेव्हा तुला पण यायचं आहे ना.
पण तुझ्या ह्याच्याबद्दल तर विक्रमची आहेत ना येडं.
कशा झाल्या तो पुऱ्या? त्याला ना ताज्या खाल्ल्या तर तेव्हा नव्हत्या एवढ्या चांगल्या लागल्या, पण मग आज खाल्ल्या सकाळी लवकर उठलं होतं तेव्हा ओवी ना मी तेव्हा आवडलं.
तुम्ही पतलं व्हायला हेल्प होते.
हा वजन कमी करण्यासाठी होतं ना.
मी काय विचार केला, मी चॉकलेट बघून विचार केला ओवीला घेऊ का चॉकलेट, पण विचार केला महाग असेल मग काय आलं.
<laughs> बघितलं का, चारवीला मी पैसे दिले होते खर्च करण्यासाठी, पण तिने विचार केला की कशाला घ्यायचं.
तर तिकडे चकली
चिक्की होती तर म्हणते पप्पा नेहमीच जातात पनवेलला, तर पप्पा म्हणतील काय पनवेलची चिक्की घेऊन आले. मग तिने चिक्की पण नाही घेतली आणि सर्व पैसे त्यातले फक्त चाळीस रुपये तिने खर्च केले आणि बाकी तसेच मला रिटर्न आणून दिले. <laughs> ओवी गेली असते तर ओवीला दिलेले सर्व पैसे संपले पण असते आणि कमी पडले असते.
कमी पडले
उष्ण घेतला.
<laughs> लगेच गुगल पे नाही का <laughs> ना ओवी? चला आता आपल्याला थोडंसं आपण अभ्यास करूयात, त्यानंतर झोपूयात. सर्व तर आवरलं आता काम. आणि मग अशी तुम्ही ऐकलंच असेल, चारवी तिच्या मैत्रिणीला सांगत होती ट्रिपचं सर्व गमती जमती. आणि आज आहे ना इथेच व्हिडिओचा मी एंड करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा.
मम्मा उद्या मी स्कूलवरून सुट्टी मारू?
सुट्टी मारू कशाला मारते? सुट्टीला सुट्टीला मारतात
मम्मा मी ट्युशनला
प्लीज ना.
नाही, पुन्हा परवा आहे ना पेपर.
ट्युशनला नको.
स्कूल.
आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye.
हे बघा,
Bye
Good night, sweet dreams.
Bye.
Bye.